दिलेलं आहे की आता ते मायनॉरिटीमध्ये गेलेत, त्यांना महाराष्ट्रामध्ये फक्त वीस आमदार निवडून आणता आले. त्या वीसमध्ये देखील आता काही जण आमच्या वाटेवरती आता आहेत, आमच्या संपर्कामध्ये आहेत. ते वीस देखील राहणार नाही आहेत, पुढच्या वर्षभराच्या आतमध्ये संपूर्णपणे संपणार आहेत. एकदा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, ह्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला की उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे, संपूर्ण ठाकरे परिवार हे भारत देश सोडून ह्यांना लंडनला त्यांच्या घरी जावं लागेल.
भारतरत्न द्यावं बाळासाहेब ठाकरेंना अशी मागणी त्यांच्याकडे होते, खास करून संजय राऊतांनी आव्हान देखील.
आणि बघा, खरं तर वंदनीय बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये त्यांना भारतरत्न द्या ही मागणी करायची देखील त्यांना आज अधिकार राहिलेला नाहीये. शेवटी जे बाळासाहेबांचे विचार होते, ज्या विचारांसाठी ते भारतरत्न मागतायत तेच विचार तुम्ही सोडलेत ना, मग हा अधिकार तुम्हाला राहिलेला नाही. आणि वंदनीय बाळासाहेबांची स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलंय. तीनशे सत्तर कलम ते त्यांनी हटवलं. आज काश्मीरमध्ये आज भग भारताचा तिरंगा झेंडा फडकतोय, याचा अभिमान आज आम्हा आम्हाला संबंध देशभराला आहे. ते काम त्यांनी करून दाखवलं. मराठी भाषेला अभिजात दर्जा हा मिळवून दिला. मला वाटतं वंदनीय बाळासाहेबांनी पाहिलेली स्वप्न ही नरेंद्र मोदी साहेब पूर्ण करतायत. आणि ह्या ह्या पार्श्वभूमीवरती आज संजय राऊत सारख्या व्यक्तींना किंवा उबाठाच्या कुठल्याही नेत्यांना बाळासाहेबांना भारतरत्न द्या हे सांगायचे देखील त्यांना आज अधिकार राहिलेला नाही.
सर, आजच एक एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे मोठं हे केलेलं आहे, वीसशे दोन व्हायला कधी वेळ लागणार नाही.
हे नक्कीच ना. आणि हे काय प्रयत्न आम्ही करत नाही आहोत, आम्हाला समोरना संपर्क केला जातोय. आता मी काही लोकांची नावं घेणार नाहीत, परंतु आज तिथे आदित्यजींसोबत असलेल्या युवा सेनेमधले काही पदाधिकारी असतील, त्यांच्या उबाठामध्ये काम करत असलेले त्यांचे काही आमदार असतील, काही खासदार असतील, काही त्यांचे अनेक पदाधिकारी देखील अगदी जिल्हा प्रमुखांपासून विभाग प्रमुखांपर्यंत आम्हाला समोर संपर्क करतायत की होय, तुमचा निर्णय योग्य होता, आम्हाला आता तुमच्यासोबत जोडायचं आहे. म्हणून मला वाटतं पुढच्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठे बदल आपल्याला ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.
योगेश जी, आज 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 जो है.